नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सोहम आणि अनामिका पूजेला बसत असतात, तेवढ्यात आबा त्यांना थांबवतात आणि घरची मोठी जोडीसुद्धा या पूजेला बसायला हवी असं मात्र ते सांगत असतात. तेव्हा मात्र तिथे सरोज येते आणि ती म्हणू लागते की आबा तुम्ही सोडा आता हा हेकेखोरपणा. तेव्हा मात्र आता पुन्हा घरामध्ये वाद सुरू होऊ लागतात. पण आता ठीक आहे, तिला आणणार तरी कोण असं मात्र आबा म्हणतात. तेवढ्यात लगेचच अद्वैत उठून उभा राहतो आणि तो म्हणतो मी जाऊन आणतो, मी आणेल की तिला जाऊन असं म्हटल्यावर आता इकडे सोहमच्या चेहऱ्यावर हसू येतं. लगेचच अद्वैत मात्र देवाजवळचा प्रसाद उचलतो आणि देवाला नमस्कार करतो. मनाशी म्हणतो की हा प्रसाद बघून ही खरे नक्कीच माझ्यासोबत येईल. त्यानंतर मात्र आता तो पळतच कलाला आणण्यासाठी निघतो. तेव्हा मात्र जोरातच सरोज त्याला अद्वैत म्हणून अडवते, परंतु अद्वैत मात्र आता काही ऐकत नाही. तू अजिबात काळजी करू नको आई, मी लगेच व्यवस्थित जातो आणि व्यवस्थित पटकन तिला घेऊन येतो असं म्हणत धावत पळतच घराच्या बाहेर निघून जातो. दुसरीकडे मात्र आता घरी आलेला असतो अद्वैत, परंतु कला यायला नकार देणार इतक्यातच आबा तिला फोनवर समजवतात, परंतु ती त्यांना फोनवर म्हणू लागते की आबा तुमच्यासाठी मी तिथे येईन, पण मी तिथे कोणासाठी आले होते, कोणामुळे आले होते, त्याचं आणि माझं नातंच काही राहिलं नाही म्हटल्यावर मी तिथे येऊन काय करू आणि मला तुमचा अगदी आग्रह मोडायचा नाहीये, पण माझी तिथे येण्यासाठी एक अट आहे. जेव्हा हा मला मान सन्मानाने पुन्हा तिथे परत नेईल तेव्हा मात्र मी तिथे येईल, तोपर्यंत मी तिथे येणार नाही. आणि अशी मात्र आता कलाने अट घातलेली असते की तुमच्या भरोशावर मी तिथे आली नव्हते, मी फक्त लग्न करून ह्यानी मला तिथे नेलं होतं, म्हणजेच मी याच्या भरोशावर आयुष्यभर तिथे आली आहे ना, मग प्रत्येक वेळेला ह्यानी नको का काही समजून घ्यायला, फक्त मीच जीव तोडून ते नातं टिकवण्याचा प्रयत्न करायचा का? आता मात्र आबाला कलाचं म्हणणं पटत असतं, त्यामुळे आता आबा फोन कट करतात आणि इकडे मात्र आता लगेचच अद्वैत म्हणू लागतो चला मिसेस खरे मग निघतो मी. आणि इकडे मात्र कलाने दरवाजा लावून घेतलेला असतो, परंतु आता अद्वैतचा आवाज ऐकून ती दरवाजा खोलून बाहेर जाते आणि आता मुद्दामूनच अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा अद्वैतला आनंद होतो की आता कला मात्र माझ्याबरोबर येणार आहे, परंतु आता कलाच्या मनामध्ये वेगळाच काहीतरी प्लॅन असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.